नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून 15 टक्क्यातील BMS BHMSचा जो कोटा असतो, ज्यामध्ये अनेक विद्यार्थी अप्लाय करू शकतात, फक्त कॅटेगरी बेनिफिट या राऊंडमध्ये मिळत नाही. मूळतः रजिस्ट्रेशनमध्ये 2000 रुपये रजिस्ट्रेशन फीस प्लस 50,000 रुपये डिपॉझिट भरावं लागतात. तर या प्रक्रियेमध्ये बऱ्याचदा ज्यांना महाराष्ट्राच्या 85% कोट्यात ॲडमिशन मिळणार नाही अशी ज्यांची परिस्थिती आहे, अशा मुलांनी या कोट्यातनं अर्ज केला पाहिजे. तर या रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी पहिले जी नोटीस होती त्यानुसार आज 12 वाजेपर्यंत वेळ होता, परंतु काल रात्री एक नवीन नोटीस जी आहे ते CET सेलच्या या 15 टक्क्याच्या पोर्टलवर उपलब्ध झालेली आहे, नोटीस नंबर 2. आणि या नोटीस नंबर 2नुसार आता रजिस्ट्रेशनसाठी जी ती वेळेची मर्यादा वाढवलेली आहे. आज रात्री 12पर्यंत, म्हणजे 7 सप्टेंबर रात्री 12पर्यंत जे तर रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी मुदतवाढ दिलेली आहे. ज्या मुलांना साधारण 350पेक्षा कमी मार्क्स आहेत, अशा मुलांना ज्यांना BMS करायचं आहे, 325, 350, 330, 340 असे मार्क्स आहे, अशा मुलांनी नक्की या राऊंडमध्ये अप्लाय केलं पाहिजे. या राऊंडमध्ये रेग्युलर फीस भरावं लागते, दुप्पट तिप्पट किंवा IQ कोट्याची मॅनेजमेंटची फीस असं काही लागत नाही. रेग्युलर जी फीस असते साधारण 1,80,000 किंवा 2 लाख, 1,65,000 ही जी काय कॉलेजची रेग्युलर फीस असते तशी फीस त्यांना फक्त भरावी लागते. कुठलं डोनेशन नसतं, काही नसतं, फक्त कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही. शासनाच्या वतीनं तुम्हाला कुठलाही मदत भेटत नाही. रेग्युलर फीस भरून तुम्हाला इथं ॲडमिशन घेता येतं. सो जे जे विद्यार्थी असे आहेत की ज्यांना BMS करायचं आहे, 300 प्लस मार्क्स आहे, 330, 340, 350, अशा मुलांनी नक्की या राऊंडमध्ये भाग घ्या. पैसे जे भरावे लागतात त्यात 2000 रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे, नॉन रिफंडेबल. 50,000 रुपये हे सिक्युरिटी डिपॉझिट आहे, हे रिफंडेबल आहे, पैसे 100% परत येतात, कुठलीही काळजी करायचं काही कारण नाही. ज्या मुलांना 180, 190, 200 मार्क्स आहेत, BHMS करायचं, ज्यांना स्टेट कोट्यात मिळेल अशी परिस्थिती नाही, त्याही मुलांनी रेग्युलर फीस भरायची तयारी असेल तर त्यांनीसुद्धा या कोट्यामध्ये रजिस्ट्रेशन नक्की करा. Aspire Educare Instituteच्या वतीनं अनेक विद्यार्थी जे आमच्याकडे एनरोल आहेत, आम्ही त्यांचे अर्ज केलेले आहेत. आपल्याला जर या प्रोसेसमध्ये जायचं असेल तर आपण आपल्या आपल्या पद्धतीनं रजिस्ट्रेशन नक्की करून ठेवा. मोस्टली काही मुलं म्हणतात की नेक्स्ट राऊंडला आपण रजिस्ट्रेशन करू, आता पहिल्या राऊंडला सोडून देऊ. कृपया लक्षात घ्या, नेक्स्ट राऊंडला जागाच राहणार नाही, त्यामुळे जर जायचं तर पहिल्या राऊंडला जा, त्या ठिकाणी तुमचा फायदा होऊ शकतो. मोजून साधारण 500-600 जागा BMSच्या असतात, तेवढ्याच जागा BHMSच्या असतात, परंतु 6-7 हजार विद्यार्थी याला रजिस्टर होतात. त्यामुळे तिथेसुद्धा मेरिट आहे, म्हणजे रेग्युलर फीस भरायची तयारी असतानासुद्धा तिथंसुद्धा मेरिट आहे. तरी एक प्रवेशाची एक ॲडिशनल संधी आपल्याकडे उपलब्ध असल्यामुळं आपण नक्की या प्रोसेसमध्ये भाग घ्या. Aspire Educare Instituteच्या वतीनं जे पण विद्यार्थी इच्छुक असतील त्यांनी आज दुपारी 2 पूर्वी येऊन आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्यावं. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे ऑलरेडी झालेत, पण अजूनही कुणी राहिलं असेल तर त्यांनी 2 पूर्वी येऊन जे तर रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. हे महत्त्वाचे अपडेट महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी मी शेअर करतोय. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. धन्यवाद.